तो बोधगया मुक्ती आंदोलन नागपूरमध्ये विशाल शांतता रॅली दीक्षाभूमी ते संविधान चौक पायी पायी रॅली जी आहे ही नागपूर दीक्षाभूमी ते संविधान चौक निघालेली आहे.
गरज नाही.
त्याचे आपण पाहू शकता आपण पाहू शकता की शांतता रॅली समोर पूर्ण संपूर्ण भिक्षू संघ जो आहे हा दिसत आहे.
खूप जास्त
त्याच्या मागे समता सैनिक दलाची टीम सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. आपण पाहू शकताय की पूर्ण शिस्तबद्ध पद्धतीने उपासिका हे झेंडे आणि चार चारच्या लाईनमध्ये एका शिस्तबद्ध पद्धतीने आणि शांत पद्धतीने कोणतेही नारेबाजी न करता आणि कोणताही जल्लोष न करता एकदम शांत पद्धतीने ही रॅली एकदम शिस्तबद्ध पद्धतीने नागपूर दीक्षाभूमी ते संविधान चौक असा हा खूप मोठा जनसैलाब या ठिकाणी आलेला आहे आणि संविधान चौक चौक पर्यंत ही पायी पायी शांतता रॅली जी आहे ही बोधगया मुक्ती आंदोलनाला समर्थन आणि बोधगया महाबोधी विहार हा मुक्त होऊन बौद्धाच्या स्वाधीन झाला पाहिजे याकरता ही रॅली नागपूरमध्ये निघालेली आहे. आपण पाहू शकताय की जास्तीत जास्त बद्ध पद्धतीने चार चारच्या लाईन फॉर्मेशनमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकताय. सोबतच समता सैनिक दलाची टीम सुद्धा या ठिकाणी आहे आणि एकदम शांत पद्धतीने कोणताही जयघोष नारेबाजी न करता शांतबद्ध पद्धतीने हा जो शांती मार्च आहे हा संविधान चौक नाग सॉरी दीक्षाभूमी नागपूर इथून निघालेला आहे, जो जाणार आहे संविधान चौक या ठिकाणी. आपण पाहू शकताय की समता सैनिक दलाची टीम जे आहे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि पूर्ण संविधान समता सैनिक दला दल टीमच्या एक सुरक्षात्मक घेराव्यामध्ये ही शांतता रॅली जी आहे ही दीक्षाभूमी इथून निघालेली आहे. ही शांतता रॅली दीक्षाभूमी इथून निघालेली आहे आणि संपूर्ण हा उपासक बौद्ध उपासक समाज हा जनसैलाब इथून पायी पायी संविधान चौक पर्यंत जाणार आहे. संविधान चौकमध्ये जी समाप्ती होणार आहे. मागणी एकच की महाबोधी महाविहार हा बौद्धांच्या स्वाधीन करायचा आणि जो ऍक्ट एकोणीसशे पन्नास जो ऍक्ट लागू केलेला आहे तो रद्द करून महाबोधी महाविहार.
आपण पाहू शकताय हा खूप मोठा जनसैलाब दीक्षाभूमी ते संविधान चौक इथपर्यंत पायी पायी हा शांती मार्च निघालेला आहे. आपण पाहू शकताय की ही जवळपास दोन किलोमीटर अंतर असलेली ही रॅली आहे. आपण पाहू शकता दीक्षाभूमीचा एक टोक ते दीक्षाभूमीच्या चौकापर्यंतची रॅली हा संभव एक ते दोन किलोमीटर लांब ही रॅली या ठिकाणी महाबोधी विहार मुक्ती आंदोलन जो बिहारला सुरू आहे तो महाबोधी विहार मुक्त करून बौद्धांच्या स्वाधीन करावा आणि जो ऍक्ट लागलेला आहे तो ऍक्ट जो आहे रद्द करण्यात यावा, याकरता आज नागपूरमधून दीक्षाभूमी ते संविधान चौक पायी पायी शांतता रॅली पाहू शकताय की सर्व जनसैलाब हा बौद्ध उपासक जे आहेत हे एकदम शांत पद्धतीने आणि एका लाईन फॉर्मेशनमध्ये कोणत्याही प्रकारचे नारेबाजी न करता आणि कोणताही गोंधळ न करता शांततापूर्वक ही रॅली इथून निघालेली आहे आणि समता सैनिक दलाच्या सुरक्षात्मक घेराव्यामध्ये ही रॅली शांततापूर्वक निघालेली आहे. मागणी महाबोधी विहार हे बौद्धाच्या स्वाधीन करण्याकरता आणि जो एकोणीसशे एकोणपन्नास ऍक्ट जो आहे तो रद्द करून महाबोधी विहार बौद्धांच्या स्वाधीन झाला पाहिजे, याकरता गेल्या कित्येक दिवसापासून बिहारच्या महाबोधी विहारमध्ये जो मोर्चा चालू आहे त्याला समर्थन म्हणून आज नागपूरमध्येही असंख्य जनसैलाबच्या उपस्थितीमध्ये ही शांतता रॅली नागपूरच्या दीक्षाभूमी ते संविधान चौकापर्यंतची ही रॅली आपण पाहू शकताय. जवळपास दोन किलोमीटर अंतर दोन किलोमीटर अंतर असेल एवढी ही एवढा हा जनसैलाब या रॅलीमध्ये दिसत आहे आणि सर्वात जास्त प्रमाण जो आहे हा महिलांचा दिसत आहे, ज्यामध्ये वयोवृद्ध महिला, युवक युवती, पुरुषांचा जो सहभाग आहे हा कमी, पण महिलांचा सहभाग जो आहे हा असंख्य प्रमाणामध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण दीक्षाभूमी नागपूर दीक्षाभूमीचे जे चित्र बघत आहात, जवळपास दोन किलोमीटरच नाही तर दोन ते तीन किलोमीटर दोन ते तीन किलोमीटर एवढा लांब ही रॅली झालेली आहे आणि बघू शकताय की चार चारच्या लाईनमध्ये एकदम शिस्तबद्ध पद्धतीने महाबोधी विहाराचे नियंत्रण बौद्धाच्या ताब्यात, महाबोधी विहार अबौद्धसे मुक्त करो, मेक पेस not war अशा प्रकारचे हे फलक, आपला बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास, ब्राह्मण मुक्त बौद्ध विहार अशा प्रकारचे हे फलक हातामध्ये घेऊन एक शांत पद्धतीने ही रॅली निघालेली आहे. कोणत्याही प्रकारचे नारे नाही, काही गोंधळ नाही, जल्लोष नाही, तर शांतबद्ध पद्धतीने मागणी एकच आहे की महाबोधी विहार जो आहे हा बौद्धांच्या स्वाधीन करा आणि ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करा. आपण पाहू शकता आहे की युवकांनाही लाजीरवाणी गोष्ट, लाजवेल अशी गोष्ट की चालणंही होत नाही, परंतु मनामध्ये तळमळ आणि जिद्द एकच की महाबोधी विहार बौद्धांच्या स्वाधीन व्हावा. नवयुवकांनी शरम करावी आणि यांचं एक मोठं उदाहरण घ्यावं की चालणं होत नाही तरी सुद्धा तो विहार मुक्त होऊन बौद्धांच्या स्वाधीन व्हावा, याकरता वयोवृद्ध सुद्धा रस्त्यावर उतरलेले आहेत आणि सर्वात जास्त संख्या महिलांची आहे. दोन नाही तर तीन किलोमीटर लांब ही रॅली आता आता झालेली आहे आणि खूप मोठ्या संख्येने शांतबद्ध पद्धतीने कोणत्याही प्रकारचे नारे न करता, काही जल्लोष न करता चार चारच्या दोन दोनच्या लाईनमध्ये हा जनसमुदाय दीक्षाभूमीवरून निघालेला आहे आणि संविधान चौक पर्यंत ही पदयात्रा शांततापूर्व इथं पार पडत आहे. मागणी एकच, लढा अस्तित्वाचा, बौद्ध धम्माच्या अस्मितेचा. आपण पाहू शकताय की ही जवळपास तीन किलोमीटरची रॅली असावी, तीन किलोमीटर अंतर असलेली ही एक शांतता रॅली या ठिकाणी निघालेली आहे. दीक्षाभूमी ते संविधान चौक, दीक्षाभूमी ते संविधान चौक पर्यंतची ही एक खूप मोठी आणि मोठा जैन जनसैलाब आणि विशेषतः महिलांचं. हे बघा, छोटी चिमुकली सुद्धा आता हिला काय करत असेल, पण छोटी चिमुकली सुद्धा या ठिकाणी बघा हातामध्ये फलक घेऊन रस्त्यावर उतरलेली आहे. बी टी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करा, लढा अस्तित्वाचा, बौद्ध धम्माच्या अस्मितेचा.
सर्वात जास्त महिलांचा या ठिकाणी सहभाग दिसत आहे. महिलांची ही जी संख्या कमी होत नाही आहे आणि तीन नाही तर चार किलोमीटर अंतरपर्यंतचा हा मोठा जनसैलाब या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. चित्र आहेत दीक्षाभूमी परिसर आणि ही रॅली निघालेली आहे दीक्षाभूमी नागपूर ते संविधान चौक पर्यंत पायी पायी शांततापूर्ण, कोणतेही नारेबाजी न करता, कोणताही गोंधळ न करता एका लाईनमध्ये, एका लाईन फॉर्मेशनमध्ये शिस्तबद्ध पद्धतीने ही रॅली, शांतता रॅली या ठिकाणून निघालेली आहे. मागणी एकच, ब्राह्मण मुक्त बौद्ध विहार. बी टी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करा, मागणी तीच आहे. महाबोधी विहारांचे नियंत्रण बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. आपण पाहू शकताय की खूप मोठ्या जनसमुदायामध्ये आणि विशेषतः सर्वात जास्त महिला, पूर्ण नागपूरमध्ये एकही घरामध्ये महिला शिल्लक नसतील, त्या सर्वच्या सर्व आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेल्या दिसत आहेत, तेही शांतबद्ध पद्धतीने, कोणतेही नारेबाजी न करता, कोणताही गोंधळ न करता. मागणी एकच, महाबोधी विहार बौद्धांच्या स्वाधीन करा आणि ते ब्राह्मणांपासून मुक्त करा. आपण पाहू शकतो आहे ही दीक्षाभूमी परिसरातून ही रॅली निघालेली आहे आणि संविधान चौक पर्यंत ही रॅली आता जाणार आहे.
हमारा खुद का वर्चस्व है आज।
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन शांती मार्च दीक्षाभूमी ते संविधान चौक पर्यंतची रॅली निघालेली आहे आणि ही जवळपास चार किलोमीटर अंतर एवढी ही रॅली झालेली आहे. आपण विचार करू शकता आहे की हजारोच्या संख्येने इथं उपासकांची उपस्थिती आहे. अ, महिलांची लाईन बघा, पुरुषांची लाईन बघा, आपण मागे मागे अ, सर्व एकत्र झालेले आहेत आणि सर्वात मोठा हा धम्मध्वज आपण पाहू शकता की सर्वात मोठा धम्मध्वज जो आहे हा या ठिकाणी अ, काढण्यात आलेला आहे. हा खूपच लांब धम्मध्वज आणि सर्व उपासक शांतबद्ध पद्धतीने हा धम्मध्वज जो आहे हा धम्मध्वज वर घेऊन ही रॅली बघा, एक करा बी टी आर एकोणीसशे पन्नास रद्द करून हा जो महाबोधी विहार मुक्त करून आमच्या बौद्धांच्या स्वाधीन करावा, एक अग्नी आणि जवळपास एक धम्मध्वज जो आपण पाहू शकतो आहे, खूप मोठा धम्मध्वज सर्व उपासकांनी आपल्या खांद्यावरती धम्मध्वज पकडलेला आहे आणि एकदम शांतबद्ध पद्धतीने ही रॅली या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहे. कोणतेही नारेबाजी नाही, घोषणा नाही, गोंधळ नाही, तर शांतपूर्व एवढ्या हजारोच्या संख्येनेही कोणत्याही प्रकारचा गोंधळ न करता शांत पद्धतीने मागणी एकच आहे की ब्राह्मण मुक्त बौद्ध विहार, लढा अस्तित्वाचा, बौद्ध धम्माच्या अस्मितेचा. आपण पाहू शकता, हे चित्र आपण पाहत आहात दीक्षाभूमी नागपूर, दीक्षाभूमी ते संविधान चौक अशी हे विशाल रॅली, शांतता रॅली या ठिकाणी निघालेली आहे आणि ही रॅली पायी पायी जाणार आहे संविधान चौक. आपण पाहू शकताय की हजारोच्या संख्येने उपासक रस्त्यावरती आलेले आहेत. एकदम शांत आणि शिस्तबद्ध पद्धतीने ही रॅली संविधान चौक कडे जात आहे. मागणी एकच आहे, महाबोधी महाविहार बो अबौद्धों से मुक्त करो, बौद्धों के स्वाधीन करो. एक खूप मोठा धम्मध्वज आपण पाहू शकता आहे. खूप मोठा धम्मध्वज उपासकांनी आपल्या खांद्यावरती घेऊन हा शांतता मार्च संविधान चौकाकडे चाललेला आहे. कोणतीही नारेबाजी नाही, घोषणा नाही, गोंधळ नाही, तर शिस्तबद्ध पद्धतीने मागणी एकच आहे, ती म्हणजे महाबोधी विहार बौद्धांच्या स्वाधीन करा. बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून महाबोधी विहार बोधगया जो आहे हा बौद्धांच्या स्वाधीन करा, या मागणीला घेऊन आज हजारोच्या संख हजारोच्या वर संख्येने उपासक नागपूरच्या रस्त्यावर उतरले आणि दीक्षाभूमी ते संविधान चौक पायी पायी हा जनसमुदाय चाललेला आहे. कोणताही नारेबाजी नाही, कोणती घोषणा नाही, कुणावर टीका नाही, टिप्पणी नाही, तर शांतबद्ध पद्धतीने मागणी एकच आहे की महाबोधी विहार बौद्धांच्या स्वाधीन करा.
आपण पाहू शकता आहे की नवयुवक ते वयोवृद्ध सुद्धा या शांतता रॅलीमध्ये सम्मिलित झालेले आहेत आणि मागणी एकच आहे की महाबोधी विहार हा बौद्धांच्या स्वाधीन करा. बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून महाबोधी विहार जो आहे हा बौद्धांच्या स्वाधीन करा. सोबतच समता सैनिक दलाची टीम आपण पाहू शकता आहे की समता सैनिक दलाच्या सुरक्षात्मक घेराव्यामध्ये ही शांतता रॅली संविधान चौककडे जात आहे. आता दीक्षाभूमी परिसरातच अजूनपर्यंत दीक्षाभूमी परिसरातूनच रॅली संपलेली नाही, तर जवळपास हा चार किलोमीटर चार किलोमीटर अंतर असलेली ही विशालकाय रॅली, शांतता रॅली जी आहे या ठिकाणी दीक्षाभूमीमधून निघालेली आहे आणि जात आहे संविधान चौकाकडे.